तरी आता ना आपण बादशाह ठेवलाय.
बादशाह.
बादशाह काय बोलतोय, बादशाला बाहेर काढूया. आणि बघा स्वराज इथे, तर दोघांना द्यायला लागणार आहे मला. हे बघा कशी ऐकून पाहिजे असेल तर सांगा मित्रांनो. हे बघा हे पायाचे पंख आहेत, अजून हेच चालत नवीन नवीन, म्हणजे खूप मोठे पीस आहेत पायाला तिच्या. तर याला आपण उडूया. ये ये इथं, ये लवकर. मित्रांनो हे बघा आपण नवीन कबूतर सोडूया खाली. हा ये, त्याचं नाव नाही ये तर. हे बघा पूर्ण जोडी विकणार आहे मित्रांनो. काय आहे म्हणजे दोघे पण नर आहेत, तर मी जास्ती लक्ष पण नाही देत, तर दोघांना घरात ठेवून पिंजऱ्यामध्येच तर चांगलं नाही वाटत. ये दा मित्रांनो बघितलं ना, आता पाच कबूतर म्हणजे खूप आहे. पाच कबूतर ट्रेन म्हणजे करणं सोपी गोष्ट नाही आहे मला तरी असं वाटतंय. म्हणून दोन कबूतर आहेत राजा राणी, ते तरी कोणाला तरी देऊ म्हणजे. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण वाजल्यात रात्रीचे दहा, तर व्हिडिओ शूट चालू केला आहे. आता या टायमामध्ये आपण कोणत्या पण जेव्हा जेव्हा टाईम भेटतो त्या टायमामध्ये व्हिडिओ काढत असतो. तर आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आणि आपल्यासोबत आहे परी, तर दीदीची मुलगी आहे परी आणि स्वराज गेलता चणे आणायला कबुतरांना. हे बघा किती चणे लागतात, लई खर्च वाढत चाललाय मित्रांनो. कबुतरा जशी जशी वाढतात तर खर्च पण वाढतोय आपला. या साईडला बघा कबूतर मी दाखवतो एक एक तुम्हाला सर्व. तर जोडी लावायला घेतले आपण टायगर आणि ही नवीन मांदी ब्लॅकवाली. तिच्या पायाला अजून खूप मोठे पंख येतील, म्हणजे आता अशी सुरुवात आहे ती. मी जेव्हा आणलेले तेव्हा पिसं खूपच बारीक होते, आता पायाचे पिसं पण मोठी होत चाललात, अजून मोठे होणार आहेत. नाही या साईडला नवीन पट्टा, तरी आता ना आपण बादशाह ठेवलाय.
बादशाह.
बादशाह काय बोलतोय, बादशाला बाहेर काढूया. आणि बघा स्वराज इथे, बादशाह इकडे स्वराज इथे, तो बाजू येईल येईल बादशाह ये, बादशाह बोलते. तर बादशाह आलेला आहे आपला. तर यांना भूक लागली मित्रांनो, मी गेलो बाहेर. हे परी अच्छा या ट्रेनिंग चालू आहे मित्रांनो त्याची. बादशाह हे बघा कसं वाटतंय ना. पाठीमागे बदाम आहे मित्रांनो ब्लॅक मध्ये, तुम्हाला दिसत असेल तुम्हाला दाखवतोय बघा. कोणता काढतो त्यांना नको काढू, थांब पहिले यालाच आपण याला खायला दिल्यावर काढू. चल याला बाहेर घेऊन सरच चणे आण बाहेर, थोडस जास्त नका आणू. तर हा जा बाहेर जेवून जा. तर मित्रांनो आपण चणे घेतोय, घे परी.
बस.
हा बस चल, तुझ्या अंगावर येईल चणे दाखवल्यावर दे तर.
मग घेतच.
तर चला मंडळी जाऊया बाहेर. आजच्या खांद्यावरती बसलाय, टी शर्ट वरती हागायला पाहिजे स्वराजचे.
अरे माझं माझे टी शर्ट घातले.
हे बघा
टी शर्ट पाय घातलेला.
सरळ धरून ठेवचं ना. हय कुठे चालले यो
ये.
बादशाह, बादशाह चणे खा.
कबूतर आहे.
हे बघ मित्रांनो, असे चणे द्यायचे एकदाच, सर्व खाऊन देत त्याला. माकलाय मित्रांनो थोडंफार, त्याची आंघोळ करायला लागेल.
उद्या उद्या
ऊन नाही, पाऊस पडतं. थांब रे, ऊन नको करू. तर याला आपण उडूया. ये ये इथं, ये लवकर. मित्रांनो हे बघा,
ये.
बादशाला आता आपण ठेवूया आतमध्ये. प्रिशा आलेली आहे, प्रिशा. <laughs> प्रिशा इथे हात लाव, नवीन कबूतर आहे बघ, हात लाव. नाही चावणार, चावणार नाही. प्रिशाला पकडून दे,
पुढं
दाबू नको, त्यांनी आताच खालेच चणे बाहेर काढील. उरो उरो ये बादशाह, बादशाह ये दा बादशाह बोल प्रिशा, बादशाह बोल, बादशाह बादशाह.
ये ये बच्चा बच्चा इधर.
चला बादशाह,
चल बस बादशाह चल आपण.
आता बादशाला आतमध्ये ठेवू आपण. आता दुसरं कबूतर काढूया.
टायगर आला आला.
तर मित्रांनो ही जोडी आपण लावतोय. हे बघा टायगरच्या, आणि ही जोडी लागेल का नाही ते मला काही माहित नाही वाटतं. अजूनपर्यंत लागली नाही. आपण एकच पिंजऱ्यामध्ये ठेवलेली आहे त्यांना. टायगर मारतोय तिला. टायगरला नको काढू, नवीन कबुतराला काढू. थांबा फक्त दोन मिनिटासाठी काढून तुम्हाला दाखवतोय. सर दे दा. हे बघा मित्रांनो, हिला पण आपण ट्रेन केलाय. दान थांब पडे घालती नाही, जे पायाचे पीस बघा, थांब दाखवतो तुम्हाला
ते टायगर, ते टायगर बी आला मामा. टायगर.
मित्रांनो. हे बघा, हे पायाचे पंख आहेत, अजून हेच चालत नवीन नवीन, म्हणजे खूप मोठे पीस आहेत पायाला तिच्या.
पोरी
परी थांब थांब, त्याला नको करू, टायगरला ठेव आतमध्ये, टायगरला आतमध्ये ठेव. तू खायचं का? काय करतो चण्यांचं बाबा? चणे ठेव तिथे. ए परी स्वराज तिथे ठेव, तिथे ठेव. तर आपण नवीन कबुतरा सोडूया खाली. हा ये, त्याचं नाव नाही ये तर. हे बघा पूर्ण ब्लॅक मध्ये आहे, त्याला पण भूक लागलाय. चणे दे, चणे दे, हे ठेवूयात बाबा, चावल आता तुझे. विशाला लय मस्ती आहे. ठेव चणे द्यान. हे स्वराज नको पकडू नको, घाबरतोय ती, नवीन आहे, घाबरतोय ती, नवीन आहे. चणे दे तिला, जाऊन दे, खाऊन दे, खाऊ दे, खाऊ दे. हिला आता बाहेर सोडूया. चणे इथे ठेवू नको जोरात, पुरुष जमतो होलेल. हिला बाहेर घेऊन जाऊ.
चलो
चणे दे, हात कर,
असा ठेव, असा ठेव, काय नाही करत ती.
ठेव. अरे चाव दे, चाव, चाव दे, चाव, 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 चाव. थांब थांब, इथे सोडू आपण. जा खालती
ये दे इकडे
स्वराज, बाजू ये इथं,
ये ये
खाऊन दे. फेकू नका, फेकू नका, घालती नका टाकू.
प्रिशा चण कुठे झालंय? ये घरांजाल स्वराज, घरांजाल ये दा. मित्रांनो बघितलं असेल तर आता आपण हिला पण ठेवूया आतमध्ये. सर्व एक एक काढणार आहे कबूतर. ही ही घरात गेली. स्वराज घाबरतोय त्यांना. मित्रांनो काय विषय होतो माहिती का, स्वराज आहे ना त्यांना पकडून पकडून त्यांची हालत खराब करतोय. जा ठेव जा आतमध्ये. प्रिशा चण कालती फेकू नको. हे बघ कोणला बाहेर काढायचा?
टायगर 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 टायगर.
टायगरला नाही काढायचा, टायगरला लास्टला काढू आपण. थांब ये. नको वरू थांब, चावतान दे. प्रिशा काढू का नको?
काय काय
नको ना, नाही काढायची. आमची कबूतर आहेत, आम्हाला नाही काढायची.
दूध मैं तू मारूंगी.
मला मारशील, दाखव मारून. काढा याला काढ. अय हे बघ कसं राणी काढू, त्याला नको काढू,
राजा
राजा नको काढू, राणीलाच काढू आपण. सटकतोय हातातून. गेट लाव, गेट लाव, गेट लाव, गेट लाव.
माझ्या नाव
चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर. चल चावला. चला मित्रांनो बाहेर एक एक कबूतर काढतोय आपण सर्व. एक साथ तर नाही काढू शकत, कारण की लई चांद्रा मांढरा इथं लहान मुलं आहेत.
ए स्वराज पकडून ना त्याला. उई
स्वराजला बघूनच घाबरेल ती. बघा लख्खा बघा मित्रांनो, हा कबूतर पण आपल्याला आता राजा राणीला काढायचा आहे आपल्या इथून, म्हणजे विकणार आहे मी. कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
कमेंट कमेंट उई
नको हे यो असं घाबरतो ना म्हणून कबूतर आपली ट्रेन झालेली पण अशी लांब लांब पळता जाता.
उई
कारण स्वराज एकच कारण आहे. राणी, राणीचा लख्खा बघा किती आहे. थांब स्वराज दाखव. अरे तू लांब लांब कला पळवतोय त्याला. हे बघा,
ये
हे बघा, मान आहे ना, हे हालतच राहतं मित्रांनो.
चला चला खाली.
हात लाव, ए आव नको हात लाव प्रिशा, पकड. चालतं जा जा प्रिशाची रांग, जा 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 प्रिशाची रांग जा. <laughs> पळाते गेला. ये दा ये, चल चल स्वराज,
चला चला
चनत को जाता. चला चला मंडळी ठेवूया आपण याला. आज स्वराज देतोय चणे राणीला.
चणे मित्रांनो असेच पडून राहतात, लय चणे झाल्यात. दर सरोजाला पकड. लय म्हणजे इतके चणे आहेत ना, अजून बघा इथे एक टोपशी असणार. कालचे चणे आहेत हे, कालचे. हे बघा, हे खातोय का? पकड झाला. कालचे चणे आहेत ते, ते नको देऊ. हे बघा मित्रांनो, कालचे चणे, मोग आला त्यांना. तसेच राहतात, काहीच माहीत. जास्ती म्हणजे जास्ती फुगट टाकतो वाटतं ना प्रिशा? बोल टायगर, बोल टायगर. टायगरला काढू का बाहेर? पिंजरा साफ करायचा आहे, लय घाण झालाय. अय चल आतमध्ये. मित्रांनो, राजाराणीला आपल्याला आता विकणार आहे मी. ही दोन्ही पण विकणार आहे, कारण की दोघे पण नर आहेत. तर दोन्ही पण नर ठेवून काही आपल्याला जमणार नाही. आपल्याला नवीन पिंजरा पण घ्यायचा, म्हणून हे दोघांना आपण देणार आहे. हे दे चणे कोण ठेवले तो खातं बघ. तर दोघांना द्यायला लागणार आहे मला. हे बघा कशी ऐकून पाहिजे असेल तर सांगा. हे बघा, दाखव सर, इथे दाखव.
पकडतो तिथे नव्हता.
हे बा, हा राजा आहे, आपण मुक्त आहे आलमंडमध्ये. नाही जोडी विकणार आहे मित्रांनो. काय आहे म्हणजे दोघे पण नर आहेत, तर मी जास्ती लक्ष पण नाही देत. तर दोघांना घरात ठेवून पिंजऱ्यामध्येच तर चांगलं नाही वाटत ना. आता पाच कबूतर म्हणजे खूप आहे. पाच कबूतर ट्रेन म्हणजे करणं सोपी गोष्ट नाही आहे, मला तरी असं वाटतंय. म्हणून दोन कबूतर आहेत राजा राणी, ते तरी कोणाला तरी देऊ म्हणजे.